नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण लांजी या गावामध्ये आपण लागवडीपासून तर आतापर्यंत आपण या प्लॉटवर आपली दुसरी व्हिजिट आहे. तर आपण चिया पिकाची पाहणी करण्यासाठी आलो. तर अक्षय मडेवार यांच्या शेतामध्ये आपण जसं की आपण पाहिलं होतं मागं की पेरणी झाली, त्याच्यानंतर BBF तंत्रज्ञानाच्या साहाय्यानं आपण पेरणी त्यांच्याकडून करून घेतली आणि आज घडीला या चिया पिकाला एक महिना झालेला आहे. तर एक महिना झाल्यानंतर आपण बघू शकता की आता चांगल्या प्रकारे आलेला आहे. तर आपण अक्षय भाऊकडूनच माझ्या माहितीनुसार जवळपास एक महिना झालेला आहे याला.
मार्गदर्शनाखाली.
तर अक्षय भाऊकडूनच आपण याच्याविषयी परिपूर्ण माहिती ऐकून घेऊ. सांगा अक्षय भाऊ.
आता याला एक महिना झाला, तिसरं पाणी आहे चालू.
हां, बरं, आता याला खत कोणतं टाकलं का तुम्ही?
नाही, काहीच टाकलं नाही.
पाणी किती वेळ लावलं?
हे तिसरं पाणी समजा.
बरं बरं, तुम्हाला याच्यामध्ये कोणता रोग बीग आढळला का?
काहीच नाही अजून.
नाही. तर आता मला सांगा, तुम्ही या पेरते वेळेस कोणतं खत टाकलं होतं?
काहीच नाही टाकलं.
काहीच टाकलं नव्हतं.
हां, आपल्या सोयाबीनची माती फक्त.
म्हणजे हां, आणि पेरणी कशी केली?
BBFच्या सहाय्यानं.
BBF साहाय्याने. नाही, किती अंतरावर टाकलं होतं?
1.5 फुटाच्या.
1.5 फुटाच्या. म्हणजे तुम्ही BBF पेरणी यंत्राच्या सहाय्याने टाकून तुम्ही बघू शकता शेतकरी बंधूंनो की एकदम चिया हे पीक बाकी कापूस, सोयाबीन आणि हरभरा पिकाला वेगळं काही प्रयोग म्हणून आपण हा प्रयोग केलेला आहे.
हां,
तर तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीनं यांची BBF तंत्रज्ञानाच्या सहाय्यानं चिया पीक आलेलं आहे.
इकडलं दाखवा. हां
तर बघू शकता आता त्यांचे पाणी पण चालू आहे. पाणी झाल्यानंतर त्याला कुठल्याही प्रकारचं आजपर्यंत याच्यावर कुठलाही रोग आलेला नाही.
हां हां नाही, एकदम ओके आहे ते.
ठीक आहे ना? ओके, बंद करा.
डुकराचा त्रास नाही.
हां हां, हॅलो, चालू झालं का सर?
हो.
याला आतापर्यंत
तर बघू शकता तुम्ही की आपण अक्षय भाऊकडूनच ऐकून घेऊ की आता बरं तुम्ही बघू शकता, थोडं दाखवा इकडे, थोडं अलीकडे.
हे हां झूम.
तर बघू शकता की एकदम निरोगी प्रकारचं चियाचा रोप वर आलेला आहे. तर अक्षय भाऊ, तर मला सांगा याच्यावर तुम्हाला म्हणजे कुठला रोग आढळला का?
हां, नाही, अजून तर काहीच नाही.
बरं
आणि याला कुठलं जनावर खात नाही, डुक्कर, आपलं वानेर, बकऱ्या, बैल, का असं कुठलंच काही खात नाही.
बरं, हां, कुठला हात लावत नाही. तर मला सांगा तुमचा या कापूस, सोयाबीनच्या आणि हरभऱ्याच्या अनुभवातून याचा वेगळा काय अनुभव आला तुम्हाला?
बाबा, याला आतापर्यंत काहीच नाही, चांगलं आहे म्हणजे.
हां, म्हणजे खर्च कमी.
हां, आणि उत्पन्नात आता बघूया पुढे.
हां हां, बरं. आणि मला सांगा तुम्ही की याच्यामध्ये आता निंदणं काही खुरपणी केली का तुम्ही, म्हणजे डवरं वगैरे मारलं का?
आतापर्यंत तर काही केले नाही, पण आता डवरं मारायचं आहे, रानवला आहे ना.
बरं, पाणी किती वेळ दिलेलं आहे?
हे तिसरं तीन पाणी झाले.
तिसरं पाणी. किती किती मिनिटाच्या अंतर, म्हणजे किती किती तासाच्या अंतराने पाणी द्यायला
दोन दोन
3 घंटे,
तुम्ही?
घंट्यात.
3 घंटे देते.
3-3
हो,
हां, तीन, हां, 3
तासाच्या
3 घंट्यात.
तास.
शिफ्टनं द्यायले. बरं, आणि मला सांगा आता तुम्ही याच्यावर फवारणी कुठली घेतली नाही आपण?
नाही, काहीच घेतलं नाही.
काहीच घेतली नाही. ठीक आहे. तुम्हाला कुठं रोग वगैरे आढळला का कुठं?
3 मिनटं का?
नाही, तसं काही नाही.
ठीक आहे. ओके, तुम्ही बघू शकता शेतकरी बंधूंनो की चिया पीक हे अतिशय चांगलं आलेलं आहे. आता आमच्याकडं माहूरमध्ये हा प्रयोग पहिलाच असल्यामुळं याला अजून उत्पन्नाचा आपल्याला किती होईल याचा काही अंदाज अजून आपण हे केलेला नाही, बांधलेला नाही.
हां हां.
जेव्हा येईल तेव्हा आपण तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कळू.
निश्चितच सांगू.
आणि माझं चॅनल सुधीर राजूरकर म्हणून आहे. आपली शेती आपला विकास या माध्यमातून माझं चॅनल आहे. माझी सगळे शेतकरी बंधूंना विनंती आहे की तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर आणि बेल आयकॉनचं बटन दाबून मला सहकार्य करावे.
बरं.